श्री स्वामी समर्थ. तर आज आलेली आहे मी माहेरावरून. तर दोन तीन दिवस गेले होते, व्हिडिओ नाही आले तुम्हाला, कारण तिकडं म्हणजे जाण्याची पण दगदग झाली, येण्याची झाली, आवाजावरून कळत असेल तर लग्न होतं त्यामुळे नाही काढला व्हिडिओ वगैरे कसला, फक्त शॉर्ट व्हिडिओ काढलेत. तर ते पाठवेल मी थोडे थोडे, मोठा व्हिडिओ असा काढलाच नाही, कारण पहिल्या वेळेस थोडंसं कॅमेरासमोर कम्फर्टेबल नव्हते सगळेच, त्यामुळे दुसऱ्या वेळेस ज्यावेळेस मी माहेरी जाईल दिवाळीच्या वेळेस त्यावेळेस मी सगळ्यांचा व्हिडिओ घेणार आहे. यावेळेस नाही काढले कोणाचेच. चला तर दाखवते मी काय काय आणलं आहे. चला तर बघूया काय काय आणलं आहे. भाजीपाला म्हणजे आमच्या इथं असतो ना, त्यामुळे मम्मीने खूप दिलाय. तर याच्यात बघूया काय आहे पहिले. याच्यात काय पहिले बघूया. हे बघा, याच्यामध्ये शापूची भाजी आहे, ही शापू आहे, ही मेथी आहे. त्यानंतर आहे ना आमच्याकडे याची भाजी म्हणतात त्याला, फांगाची, म्हणजे आपली रानभाजी असते ही. ही अशा अशा प्रकारे असते रानभाजी. ही वेल असतो तर याचे मुटकुळे बनवतात, म्हणजे मुटकुळे जे आपण वडे बनवतो, वड्या बनवतो ना कोथिंबीरच्या वगैरे, त्या प्रकारे या भाजीच्या बनवतात. तर ही भाजी ती. त्यानंतर भाजीपालाच खूप आहे. याच्यात बघूया काय आहे. एकात एक ठेवलंय तिने सगळं मम्मीने माझ्या. याच्यामध्ये बघा वांगे आहेत आणि आमच्या इकडे याला ढेमसं म्हणतात. हा दुधी भोपळा असतो ना त्या प्रकारेच असते. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. त्यानंतर ही आपली गावठी मिरची आणि ही आपली तळण्याची मिरची. हे एवढं या पिशवीमध्ये. त्यानंतर घरातल्यांची आवडीची वस्तू भेंडी, एवढी भेंडी, एवढी भेंडी आहे. आणि हे याच्यात आहे गिलकी आणि हे दोडकं. तर हे दोन्ही आहे, गिलकं आणि दोडकं एवढं आहे. अर्धा अर्धा किलो मम्मीने घेऊन ठेवलं होतं ते. त्यानंतर याच्यात काय बघूया, याच्यात आहे कारले. तर हे एवढे कारले आहेत, हे तरी अर्धा किलो आहेत कारले. त्यानंतर हा मेन वस्तू जे आपण बनवली तरी आपल्याकडे राहत नाही, टिकत नाही, बनवू आपण बनवली तरी व्यवस्थित होत नाही ती, तर ती दाखवते चला काय. पिशवी फाडते मी डायरेक्ट, कारण इथपर्यंत आणलंय तिने व्यवस्थित, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. हे बघा काही सुद्धा झालेलं नाहीये, मी सॅकमध्ये घेऊन आले. एवढं एवढं पण काही झालेलं नाही. हे बघा एवढं एवढं पण तेल सांडलेलं नाहीये. हे आहे लोणचं गावठी, आपल्या गावाकडचं, पूर्ण पॅक करून आणलं होतं मी. हे बघा याला सुद्धा तेल लागलेलं नाही, इतकं सांभाळून आणलंय त्याला. तर हे बघा एवढं एवढं आणलेलं आहे मी, मोठी बरणी आहे ही, ते ही मला वर्षभर जाते. मम्मीने बनवून ठेवलं होतं तर मी घेऊन आले एवढं लोणचं. त्यानंतर हे त्यानंतर ही आमची खानदेशी पुरणपोळी. आमच्या इकडे खानदेशी म्हणजे आमच्या इकडे जे खापर असतं ना त्यावर पुरणपोळी बनवतात आमच्या इकडं, त्यामुळे ही खानदेशी पुरणपोळी आहे. दाखवते ही केवढी असते, खायला खूप छान लागते. कारण म्हणजे माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न झालं ना, तर तिचा परत मोळ होता, तर मग आत्याने बनवली होती आणि त्यात आमच्या यांना आवडते, त्यामुळे सगळ्यांना माहिती यांना आवडते, त्यामुळे ते बनवली की एक्स्ट्राच बनवत असते यांच्यासाठी. हे बघा, हे बघा ही पुरणपोळी ही एवढी असते पूर्ण, ही दीड आहे म्हणजे ही खालची पूर्ण एक मोठी आहे पूर्ण, एवढं खापर असतं ती, त्याच्यावर ही बनवतात. त्यानंतर ही गावाकडची भेळ ही एवढी. आणि बाजरी म्हणजे येण्याची आज पाऊस होता त्यामुळे खूप दगदग झाली माझी. पा-, बाजरी पण आणली अर्धीच्या वर गोणी, म्हणजे तरी ते पाच सहा पायल्या बाजरी आणली असेल मी. आणि हे एवढं सामान एवढं एकटीने आणलंय आज. त्यात हर्ष पण सोबत होता, पाऊस पण खूप होता आज. तर हे बघा कशी वाटली नक्की सांगा. आणि ही यो आहे माहेरचा आहेर. तर ही साडी मला मम्मीने दिलेली आहे घेऊन. कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. छान आहे. मला अशा सिंपल साड्या आवडतात. नेसायला खूप पण खूप छान आहे. आणि टायमावर आहे ना ब्लाऊज शूट भेटले नाही मला, त्यामुळे मग मी याच्यावरच वेअर केली. तर कशी वाटली नक्की सांगा. माझं सामान गावाकडचं आणि बाजरी आणलेली आहे, ती तिकडे बाहेर हॉलमध्ये ठेवली आहे. मी इकडे बेडमध्ये बसले कारण हर्षण ते अभ्यास म्हणजे अभ्यास चालू आहे ना, आवाज खूप करतात ते, तर ते बोलूच देत नाही. त्यामुळे मग या या सॅक या सॅकमध्ये हे एवढं सामान आलं हे सगळं. मेन म्हणजे हे आवडतीची वस्तू जावई बापूची. आणि ही या दोन वस्तू माझी मम्मी कधीच चुकू देत नाही. मी गावाला गेल्यानंतर ही वर्षातनं एकदा येते, पण ही मी जेव्हा पण ही जी वस्तू आहे ही मी जेव्हा पण गावाला जाते त्यावेळेस यांच्यासाठी ती बनवतेच. म्हणजे आता ही आत्याने बनवली होती, पण कुणी नाही बनवली ना तर ती हमखास स्वतः बनवून देते. चला तर मग कसं वाटलं नक्की सांगा. आणि व्हिडिओ आले नाही त्यामुळे सॉरी. Bye bye. Bye.